बोरदच्या तरुणांचा अनोखा उपक्रम, बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन गावातच घडवून आणले. मंगेश पाटील. गणेशोत्सवादरम्यान दरवर्षी नवनवीन देखावे सादर केले जातात, पण बोरद येथील गौरी गणेश मंडळाने यंदा सादर केलेला बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा केवळ मनोरंजनाचा भाग नसून तो सामाजिक बांधिलकीचे एक उत्तम उदाहरण ठरला आहे. मोलमजुरी करून पोटाची खळगी भरणारे या मंडळातील तरुण स्वतःच्या पैशातून वर्गणी गोळा करून हा भव्य देखावा साकारत आहेत. आपल्या आयुष्यात एकदा तरी बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घ्यावे असे स्वप्न अनेक गरीब आणि वृद्ध नागरिक बाळगतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे आणि वाढत्या वयामुळे ते हे स्वप्न पूर्ण करू शकत नाहीत. गौरी गणेश मंडळाच्या तरुणांनी हीच बाब हेरून अशा लोकांसाठी त्यांच्या गावातच बारा ज्योतिर्लिंगाचा हुबेहूब देखावा साकारला आहे. या देखाव्याला परिसरातील नागरिकांचा, विशेषतः वृद्ध लोकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. गौरी गणेश मंडळाचे वेगळेपण म्हणजे ते बाहेरील व्यक्तींकडून कोणतीही देणगी घेत नाहीत. मंडळाचे सदस्य स्वतःहून देणगी जमा करतात आणि त्यातूनच हा देखावा तयार करतात. ही गोष्ट या मंडळाला एक आदर्श ओळख मिळवून देते. आपण बारा ज्योतिर्लिंगाला जाऊ शकलो नाही, पण आमच्या तरुण मुलांनी हे स्वप्न इथेच पूर्ण केले, अशा भावना वृद्ध नागरिक व्यक्त करत आहेत. या उपक्रमातून मंडळाने जर मनात देव असेल तर तो स्वतःहून चालत येतो हेच सिद्ध केले आहे. बोरद गावातील या तरुणांनी सामाजिक जबाबदारीचे भान ठेवत केवळ एक देखावाच सादर केला नाही, तर अनेक लोकांच्या मनात आनंदाची ज्योत पेटवली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
हर महादेव, जय श्री गणेश. आम्ही सर्व गौरीपुत्र गणेश मित्र मंडळाचे कार्यकर्ते. आम्ही आज आमच्या मंडळाला बारा वर्ष पूर्ण होत होत येत आहे. आम्ही माग दोन हजार तेरा पासून गणपती मंडळ हे चालू केलेलं आहे आणि आज आमच्या मंडळाला बारा वर्ष पूर्ण होत आले आहे. आम्ही दरवर्षी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच यावर्षी आम्ही बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा सादर केलेला आहे. तर आम्ही जे व्यक्ती आहेत की जे प्रत्यक्ष जाऊन बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही एक प्रोटोटाईप म्हणून एक प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही दरवर्षी गणपतीचं विसर्जन देखील एक एकदम साध्या पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने करत असतो, जेणेकरून ध्वनी प्रदूषण किंवा कुठल्याही प्रकारचा पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची आम्ही प्रत्यक्ष काळजी घेत असतो. धन्यवाद.